डिजीटल मिडीया संघटनेचे तिसरे महाअधिवेशन कोकणात होणार. सावंतवाडीतील सुसज्ज भोसले नॉलेज सिटी हे संमेलन स्थळ. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह नारायण राणे, चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह राज्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रण. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, Ranragini_News मध्ये आपलं स्वागत. डिजीटल मिडीया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राचे तिसरे महाअधिवेशन सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी येथील सुसज्ज अशा भोसले नॉलेज सिटी येथे होणार आहे. महासंमेलनाची तारीख लवकरच जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी दिली आहे. भोसले नॉलेज सिटी येथे झालेल्या बैठकीत महासंमेलन नियोजन व व्यवस्थापन या विषयावर चर्चा करण्यात आली. पुस्तकाचे नाव भिलार महाबळेश्वर येथे पहिले ऐतिहासिक अधिवेशन झाले होते. त्यानंतर दुसरे अधिवेशन कोल्हापूर कणेरी मठ येथे झाले होते. आता तिसरे महाअधिवेशन कोकणात होत आहे. या महाअधिवेशनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे, माजी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासह राज्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांना निमंत्रण करण्यात आले आहे. Ranragini_News, Barshi.